श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिवाळी पाडव्याच्या दिवसाचं महत्त्व काय आहे त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अश्विन महिन्यातील अमावस्येला लक्ष्मीपूजन झाल्यानंतर कार्तिक शुद्ध प्रतिपदेला बलिप्रतिपदा हा दिवाळी पाडवा म्हणून साजरा केला जातो. यावर्षी दिवाळी पाडवा येत्या बुधवारी बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी साजरा केला जाणार आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला हा अतिशय शुभ मानला जातो. लक्ष्मीपूजननंतर दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी पाडव्याचा सण साजरा केला जातो. या दिवशी आवर्जून सोनं खरेदी केलं जातं. त्यासोबतच नवीन घर, वाहन यांसारख्या अनेक गोष्टींची खरेदी केली जाते. तसेच इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो अशी प्रार्थना आजच्या दिवशी करतात. या शुभदिनी पत्नी पतीला सुगंधी तेल उटणं लावते, पती अभ्यंग स्नान करून येतो आणि यानंतर पत्नी पतीचं औक्षण म्हणजेच ओवाळणे ओवाळून करून त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. बलिप्रतिपदा असल्यामुळे बळीराजाची पूजा करतात. पंचरंगी रांगोळीने बळीराजा आणि त्याची पत्नी विंध्यावली यांची चित्रे काढून त्यांची पूजा केली जाते. अन्नदान आणि दीपदान देखील केलं जातं. ग्रामीण भागात या दिवशी गोवर्धन पूजा करतात. यासाठी शेणाचा पर्वत तयार करून त्याला दुर्वा आणि फुलं वाहतात. श्रीकृष्ण, इंद्र, गायी आणि वासरे यांची चित्रे शेजारी मांडून त्यांचीही पूजा करतात आणि मिरवणूक काढतात. तर पौराणिक कथेनुसार राक्षस कुळात जन्मलेल्या बळीराजाने देवांचा पराभव केला. मात्र तो दानशूर होता. कोणत्याही गोष्टीचं दान करताना तो मागे पुढे पाहत नसे. एकदा त्याने यज्ञ केले. त्यावेळी भगवान विष्णू बटू वामनाचा अवतार घेऊन त्याच्याकडे भिक्षा मागायला गेले. तेव्हा बळीराजाने त्याला काय हवे आहे असे विचारले. यावर बटू वामनाने त्याच्याकडे तीन पाऊल जमीन मागितली. बळीराजाने विचार न करता दान दिले. दान मिळताच वामनाने विराट रूप धारण केले आणि पहिल्या पावलाने पृथ्वी आणि दुसऱ्या पावलाने संपूर्ण अंतराळ व्यापून घेतला. आणि त्यानंतर बटू वामनाने त्याला तिसरे पाऊल कुठे ठेवू असे विचारले. यावर बळीराजा म्हणाला की तो माझ्या डोक्यावर ठेवा. वामनाने बळीराजाच्या डोक्यावर पाय ठेवून त्याला पाताळ लोकी पाठवले. पाताळात बळीराजाचे राज्य स्थापन झाले. पाताळात जाण्याआधी बळीराजाने पृथ्वीवर दरवर्षी तीन दिवस तरी माझे राज्य म्हणून ओळखले जावे असा एक वर मागितला.
वामनाने हा वर दिला. वामनाने दिलेल्या वरामुळेच कार्तिक शुद्ध प्रतिपदेला नागरिक बळीराजाच्या दानशूरतेची आणि क्षमाशीलतेची पूजा करतात. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.